वैद्यकीय निष्काळजीपणामुळे तान्ह्या बाळाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना अथणी शहरात घडली आहे. अथणी तालुक्यातील भरमणकोडी गावातील 3 महिन्यांच्या बाळाला काल मोठे PHC हद्दीतील परिचारिकांनी पोलिओ, पेंटा-1, IPV-1, PVC-1 आणि रोटा-1 या लसी तसेच विषाणू थेंबचे ड्रॉप्स दिले होते. रात्री बाळाला ताप आल्यानं त्याला अथणीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर अथणी सार्वजनिक रुग्णालयात नेण्यात आले. मात्र काही वेळातच बाळानं अखेरचा श्वास घेतला. बाळ गमावलेल्या कुटुंबियांनी डोस देणाऱ्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच हे घडलं असा आरोप केलाय. तसेच बाळाला प्रमाणापेक्षा जास्त लस दिली गेल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असा आरोप करत कुटुंबियांनी अथणी पोलीस ठाण्यात सरकारी डॉक्टरांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे.
ಇಲ್ಲಿ.
ಇಲ್ಲಿ ನನ್ನ ಮಗ ನಿರ್ಣಯ ದೋಸೆ ಹಾಕ್ಯಾರ್ರಿ. ಮೂರು ಒಂದು ಹಾಕ್ರಿ, ನನ್ನ ಮೂರು ಹಾಕ್ಯಾರ್ರಿ. ಅದು ದೋಸದಿಂದ ನನ್ನ ಮೊಮ್ಮಗ ಕುಲ್ಲಾಗ್ಯಾನ್ರಿ. ಮೂರು ಮೂರು ಬಾಯಾಗ ಎರಡು ಹನಿ ಹಾಕ್ಯಾರ, ಎರಡು ಎರಡು ಸಲ.
ಮೂರು ಸಲ ಹಾಕ್ಯಾರತ್ರಿ. ಏನು ಹಾಕ್ಯಾರದ್ರ?
ಎರಡು ಸಲ ಹಾಕ್ಯಾರ್ರಿ.
ಎರಡು ಸಲ ಹಾಕ್ಯಾರ.
ಹಾಂ ರೀ.
ಏನು ಹಾಕ್ಯಾರ?
ಎರಡು ಎರಡು ಹನಿ ಎರಡು ಸಲ ಬಿಟ್ಟಾರ.
ಹಾಂ ರೀ, ಅದೇ.
ಒಂದು ಬಾಟ್ಲಿಂದ ಒಂದು ಸಲ ಬಿಟ್ಟಾರ, ಒಂದು ಬಾಟ್ಲಿಂದ ಒಂದು ಸಲ ಬಿಟ್ಟಾರ.
ಹಾಂ.
ಒಂದು ಎರಡು ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಸಾಕತ್ತ ಹೇಳಲ್ಲ. ಮತ್ತೊಂದು ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಮೂರು ರೋಸ್ ಐತತ್ತ ನಮಗೆ ಇಲ್ಲಿ.
ಹಾಂ ರೀ.
ಮೂರು ರೋಸ್ ಐತತ್ತಂದ್ರೆ ನಾ ಎಡ ಹಾಕಂದ್ರೆ ಹಿಡಿತಾನನ್ರಿ. ಮೂರು ರೋಸ್ ಐತ್ರಿ ಅಂತ ಕೂತಾವ್ರು ಹೇಳೋಣ, ಹಾಕೊಂಡು ಹೋದ್ನಿ.
2 ತಿಂಗ್ಳು ಐತ್ರಿ ಕೂಸು ರೀ?
10 ದಿನ ಕಡಿಮೆ ರೀ, 2 ತಿಂಗಳು.
10 ತಿಂಗ್ಳಿಗೆ 2 ತಿಂಗ್ಳು ಕಮ್ಮಿ.
ಹಾಂ, 2 ದಿನ ಕಡಿಮೆ ರೀ, 2 ತಿಂಗಳು.
10 ದಿವ್ಸ.
काहीही न समजणाऱ्या तान्ह्या बाळाला त्याच्या आईच्या कुशीतून दूर जावं लागलं. एखाद्याच्या हलगर्जीपणामुळे संपूर्ण कुटुंबाला अश्रू ढाळण्याची वेळ आली आहे. उदय होसमणी, KMM Marathi, Chikkodi.